अमित Vilasrao Deshmukh या युवा नेत्याचा उल्लेख त्यांचे सहकारी, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे चाहते, राज्याचा नेता, मराठवाड्याचा नेता वगैरे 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 मोठी त्यांना मोठ्या उपाध्या द्यायच्या. मात्र मी सातत्याने अमित देशमुख यांचा उल्लेख करताना लातूरचे नेते अमित देशमुख एवढाच करायचो. हा उल्लेख करण्यापाठीमागं माझा एक जबरदस्त हेतू होता आणि तो हेतू 2024च्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा साध्य झालेला आहे. काय होता तो हेतू आणि मी आता यापुढे अमित देशमुख यांचा उल्लेख काय करणार आहे या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, विलासराव देशमुखांचे ज्येष्ठ सुपुत्र अमित देशमुख यांच्याविषयी त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या पक्षाचे लोक किंवा त्यांचा मित्रपरिवार वगैरे, अमित देशमुख हे महाराष्ट्राचे नेते आहेत, मराठवाड्याचे नेते आहेत, latur जिल्ह्याचे नेते आहेत, परिसराचे नेते आहेत, अशा प्रकारचा त्यांचा उल्लेख करत होते. मी मात्र कटाक्षानं माझ्या वर्तमानपत्रात लिहिताना किंवा रिंगणवर बोलताना सातत्याने त्यांचा उल्लेख लातूरचे नेते असा करायचो. त्याचं महत्त्वाचं कारण होतं की Vilasrao Deshmukh यांचे ते सुपुत्र आहेत आणि Vilasrao Deshmukh हे महाराष्ट्राचे नेते होते किंवा ते लोकनेते होते. त्यांच्याबरोबर खूप काही गोष्टी करण्याचा, त्यांच्यासोबत राहण्याचा, त्यांना जवळून पाहण्याचा योग मला आलेला होताच. आणि संपूर्ण महाराष्ट्रावर विलासरावांची दृष्टी असायची. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस मोठी झाली पाहिजे आणि त्यासाठी जे जे काही करता येण्यासारखं आहे ते ते करत होते. आणि हे करत असताना सुद्धा जेव्हा जेव्हा ते पदावर असायचे तेव्हा मी फक्त काँग्रेसचाच नेता आहे किंवा लातूरचाच आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये कधी नसायची. तर आपण संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आपल्यावर आहे. जे पद आपल्याकडे आहे ते पद केवळ लातूरसाठी आणि परिसरासाठी नाही तर ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, अशा प्रकारचा अत्यंत मोठा विचार विलासरावजींच्या डोक्यामध्ये असायचा. परंतु 2009ला जेव्हा अमितराव देशमुख आमदार झाले तेव्हापासून ते अगदी कालच्या निवडणुकीपर्यंत म्हणजे 2024च्या निवडणुकीपर्यंत अमित देशमुखांनी त्यांचं कौतुक करावं, त्यांचं अभिनंदन करावं असं स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतःच्या जीवावर काहीही केलेलं नाही. म्हणजे पहिले 10 वर्ष 2 आमदारकीच्या ज्या टर्म होत्या, विलासरावजी असतानाच ते आमदार झाले होते 2009ला, परंतु त्यानंतर 2014ला जेव्हा ते पुन्हा आमदार झाले ते आमदार हे विलासरावजी देशमुखांच्या प्रती latur शहराच्या किंवा latur जिल्ह्यातल्या लोकांची जी सहानुभूतीची लाट होती त्यावर ते विजयी झालेले आहेत. 2019ला अमितरावांनी जेव्हा laturची निवडणूक लढवली तेव्हा लोकांनी एक मोठी संधी, आता ही संधी कर्तृत्व यांनी सिद्ध करावं, पुढे आता सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन पुढे जाण्यापेक्षा आता यांनी कर्तृत्व सिद्ध करावं म्हणून 2019ला त्यांना पुन्हा laturच्या जनतेने आमदार केलं. मी सातत्याने त्यांच्यावर टीका करायचो, त्यांना हे म्हणायचो की तुम्ही लोकांना विश्वासात घेत नाही, लोकांमध्ये मिसळत नाही, दरबारी राजकारणाची जी सवय लागलेली आहे तुम्हाला, जी की तुमच्या पिताजींना नव्हती किंवा विलासरावजींना नव्हती, तर ती ही सवय सोडून तुम्ही लोकात मिसळलं पाहिजे, लोकांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत, कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं निर्माण केलं पाहिजे. परंतु हे अमितराव गेल्या 10-15 वर्षात काही करताना दिसले नाहीत. त्यांचा तो कंपूच्या बाहेर पडायचं नाही किंवा चौकटीच्या बाहेर पडायचं नाही, थोडंसं अंगाला माती लागेल अशा पद्धतीचं काही करायचं नाही, तर ते अत्यंत सॉफिस्टिकेटेड पद्धतीनं राहायचं, ते तेवढंच बोलायचं, त्या दिलेल्या वेळेतच यायचं, वेळेतच जायचं आणि मी म्हणेल ते सगळ्यांनी ऐकलं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरायचा, हट्ट धरायचा. त्यामुळे अनेक कार्यकर्ते नाराज झाले. ज्येष्ठ कार्यकर्ते तर अमित देशमुखांपासून मोठ्या संख्येने दूर झालेले आहेत. त्याची सगळी उदाहरणं त्या परिसरातल्या लोकांना माहिती सुद्धा आहेत. परंतु 2000 तोपर्यंत मी त्यांना laturचे नेते, laturचे नेते असं सातत्याने म्हणत राहिलो. laturच्या एका ज्येष्ठ पत्रकारांनी मला एकदा एक प्रश्न विचारला होता की आम्ही सगळे अमितरावांचा उल्लेख महाराष्ट्राचे नेते असं करतो, मराठवाड्याचे नेते असं करतो आणि तुम्ही मात्र अमित देशमुखांचा उल्लेख नेहमी laturचे नेते असं का करता? तेव्हा मी त्यांना असं म्हणालो होतो की माझ्यावर फार मोठी जबाबदारी आहे, अमित देशमुखांना सतत जमिनीवर ठेवण्याचं काम बहुधा नियतीने माझ्यावर सोपवलेलं आहे आणि म्हणून हे काम मी जबाबदारीने करतोय, ते जमिनीवर राहिले पाहिजेत. परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये अमित देशमुखांनी स्वतःच्या कर्तृत्वावर एक मोठा विजय मिळवलेला आहे. तो विजय आहे डॉक्टर shivajikalage यांचा. laturची खासदारकीची निवडणूक अमित देशमुखांनी जिंकली, म्हणजे shivajikalage यांनी जिंकली म्हणण्यापेक्षा अमित देशमुखांनी पहिल्यांदा जिंकली आहे आणि म्हणून ते 15 वर्षाच्या त्यांच्या राजकीय प्रवासामध्ये माझ्याकडून अभिनंदनाला पात्र ठरलेले आहेत. मी अमित देशमुखांचं आज मनपूर्वक अभिनंदन करतो आणि latur जिल्ह्याचे नेते अमित देशमुख असा आता यापुढे मी त्यांचा उल्लेख करणार आहे. म्हणजे laturवरून आता मी latur जिल्हा असा उल्लेख करणार आहे, कारण खरोखरच ते आता latur जिल्ह्याचे नेते झालेले आहेत किंवा latur जिल्ह्यामध्ये त्यांनी आता आपल्या कामाची व्याप्ती वाढवलेली आहे.
पूर्वी ते जिल्ह्यात फिरायचे, परंतु ते आता कामाच्या निमित्तानं किंवा पक्ष वाढला पाहिजे, या भागातले लोक आपले काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजे, अशी काही त्यांची भूमिका यापूर्वीच्या 15 वर्षाच्या राजकारणामध्ये नव्हती. लातूरची सीट आली म्हणजे झालं, latur ग्रामीणमध्ये आपले बंधू आले म्हणजे झालं, अशा प्रकारचा संकुचित विचार त्यांचा पूर्वी होता 15 वर्षापूर्वी. आता पहिल्यांदा त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली आहे आणि ती जिंकली सुद्धा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अमित देशमुखांनी आपला latur आणि latur ग्रामीण हा जो संकुचित विचार होता तो आता बदलला असावा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे किंवा आपला जो पक्ष आहे तो पक्ष जिल्ह्यामध्ये वाढवायचा आहे, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली असली पाहिजे. आणि म्हणून आता ते latur जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी पुढे निघालेले आहेत आणि म्हणून ते आता जिल्ह्याचे नेते ठरलेले आहेत. आता अमित देशमुखांनी 2024च्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण latur जिल्ह्याचे नेते कसे आहोत त्यावर शिक्का मारून घेण्याची फार मोठी आवश्यकता आहे. त्यासाठी अमित देशमुखांना लातूरमधल्या 6 विधानसभा निवडणुकीपैकी किमान 4 विधानसभा निवडणुका जिंकाव्याच लागतील. ते कोणते मतदारसंघ असतील, काय असतील हा भाग पुढचा वेगळा, परंतु 4 मतदारसंघामध्ये, 6 पैकी 4 <clears throat> मतदारसंघामध्ये अमित देशमुखांना आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागले. काँग्रेस पक्षाचे 4 उमेदवार latur जिल्ह्यामधून अमित देशमुखांना भविष्यामध्ये निवडून आणावे लागतील किंवा महायुतीचे 4 उमेदवार या latur जिल्ह्यामधून त्यांना निवडून आणावे लागतील, तेव्हा ते हो आता लातूरचे नेते झाले या मुद्द्यावर शिक्कामोर्तब होईल. आणि त्यांचे चाहते किंवा त्यांचे जे समर्थक आहेत ते समर्थक बी थोडेसे आंधळेच आहेत, म्हणजे भाजपाच्या भक्तासारखेच अमित देशमुखांचे समर्थक सुद्धा आहेत. अमित देशमुखांना स्पष्टपणे एखादी गोष्ट बोलण्याची, सत्य प्रामाणिकपणे सांगण्याची कुवत त्या एकाही काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये असलेली मला दिसलेली नाही. हे कार्यकर्ते भैया भैया करण्यामध्येच मग्न असतात आणि भैया सांगतील ते सातत्याने पार पाडण्याची जबाबदारी ते करतात. परंतु भैया हे असं नाही, हे असं आहे हे सांगण्याची धाडस आणि दानत असलेला कार्यकर्ता आजही अमित देशमुख यांच्याकडे नाही. हे अमित देशमुखांचं फार मोठं दुर्दैव आहे खरं म्हणजे. हे त्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. हे तुम्ही इथं चुकताय अशी सांगणारी माणसं आजूबाजूला असली की नेता मोठा होत असतो आणि नेत्याला काय चाललंय नेमकं याचं नेमकं भान सुद्धा येत असतं. पुन्हा त्यांचे कार्यकर्ते कालच्या विजयाच्या याच्यामध्ये महाराष्ट्राचे नेते अमित देशमुख, मराठवाड्याचे नेते अमित देशमुख अशा प्रकारचा उल्लेख करत होते. मला वाटतं आता अमित देशमुखांनी जिल्हा काबीज करण्यापर्यंत आपली मजल मारलेली आहे, परंतु आता त्यांना मराठवाडा काबीज करायचा आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये एक मोठी संधी अमित देशमुखांना या माध्यमातून मिळालेली आहे.
ही संधी दोन व्यक्तीमुळे खरं म्हणजे त्यांना मिळालेली आहे. अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आहेत, ते मराठवाड्याचे मोठे मोठे नेते आहेत आणि दुसरे मराठवाड्याचे मोठे नेते बसवराज पाटील हेही भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आता अमित देशमुखांना रान मोकळं झालेलं आहे. या मोकळ्या रानामध्ये आपल्या पक्षाचं पीक घेण्याची जबाबदारी आता अमित देशमुख यांच्यावर आहे. केवळ एकच laturचा खासदार मी निवडून आणला एवढ्याच एका तोऱ्यात जर ते राहिले तर मग त्याचं ते फार काळ हा आनंदी टिकणार नाही आणि 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचा फार मोठा चमत्कारही मराठवाड्यावर झालेला आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे latur, नांदेड, हिंगोली हे जे तीन जिल्हे आहेत सर, त्यांच्या टप्प्यात असलेले तीन जिल्हे, या तीन जिल्ह्यावर त्यांना खूप मोठं लक्ष भविष्यामध्ये केंद्रित करावं लागणार आहे. जालन्यामध्ये कल्याण काळे स्वतः जालना आणि औरंगाबाद विभागामध्ये काम करतील, परंतु परभणी, हिंगोली, नांदेड आणि latur या चार जिल्ह्यामध्ये मोठं काम करण्याची एक संधी या माध्यमातून अमित देशमुख यांना मिळालेली आहे. या संधीचं सोनं करण्याची त्यांच्यावर आता पूर्णपणे जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. आपल्या वडिलांचं जे राजकारण होतं, Vilasrao Deshmukh साहेबांचं राजकारण होतं, हे राजकारण नेमकं होतं कसं किंवा ते कशा पद्धतीनं काम करत होते हे खरं म्हणजे अमित देशमुखांनाही अत्यंत जवळून माहिती आहे. कारण ते सातत्याने त्यांना समज आल्यापासून ते आमदार होईपर्यंत सातत्याने 2012 पर्यंत विलासरावजींच्या सानिध्यात राहिलेले आहेत. त्यांची प्रत्येक गोष्ट ना गोष्ट अमित देशमुखांना माहिती आहे. परंतु अशाच पद्धतीचं म्हणजे आपल्या वडिलांच्या कार्यपद्धतीसारखं कार्य न करता आपल्या कार्याचा काहीतरी वेगळाच ठसा उमटवण्याच्या प्रयत्नामध्ये अमित देशमुखांपासून खूप मोठा लोक दुरावलेत, कार्यकर्ते दुरावलेत, latur शहरातले दुरावलेत, latur जिल्ह्यामधले दुरावलेले आहेत. अमितरावांना अजून कदाचित याही गोष्टीची माहिती नाही की latur जिल्ह्यामध्ये जुना आपल्या साहेबांबरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांचा संच कोण आहे, ते कार्यकर्ते कोण आहेत हे शोधण्याची कधी त्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये शास्ती घेतलेली नाही. भविष्यात ती त्यांनी laturमध्ये घ्यावी आणि मराठवाड्यामध्ये आता आपलं वजन निर्माण करावं. टप्प्याटप्प्याने आपल्याला मंत्रालयापर्यंत पोहोचायचं, विधानसभेपर्यंत जायचंय. राज्याच्या नेतृत्वाचा प्रश्न आणखीन खूप दूर आहे. आताच त्याची चर्चा किंवा त्याची घाई करणे हे अत्यंत अतिशयोक्तीपणाचे ठरणार आहे. आता त्यांचे कार्यकर्ते करतात ते त्यांचा त्यात स्वार्थ दडलेला आहे, त्यामुळे ते करतात. परंतु अमितरावांना नेतृत्व सिद्ध करण्याची एक मोठी संधी या माध्यमातून नियतीने त्यांना या 2024च्या या वर्षामध्ये आणि 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना मिळालेली आहे. लोकसभानिवडणूक laturची जिंकणं हे त्यांच्यासमोर एक आव्हान होतं आणि हे आव्हान त्यांनी आता यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. तर आता पुढे लगेच 3 महिन्यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये अमित देशमुखांच्या नेतृत्वाची छाप पडली पाहिजे किंवा मराठवाड्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांनी अमित देशमुख आले पाहिजेत अशी भावना या मतदारसंघातल्या जनतेची आणि त्या मतदारसंघातल्या उमेदवारांची झाली पाहिजे. अशा पद्धतीचं काम त्यांना आता भविष्यामध्ये करावं लागणार आहे. तरच लातूरच्या काही नेत्यांचं किंवा कार्यकर्त्यांचं जे स्वप्न आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत अमित देशमुखांची मजल जावी, हे जे स्वप्न आहे ते हे स्वप्न साकार करण्यासाठी अमित देशमुखांना स्वतःला कष्ट घ्यावे लागणार आहेत. आणि थोडंसं अमितरावांच्या बाबतीत बोलताना असं सांगितलं जातं की ते थोडेसे हलक्या कानाचे सुद्धा आहेत. एखाद्याने एखादी गोष्ट कानात येऊन सांगितली की ती त्यांना खरी वाटते आणि ही मोठी राजकारणातली त्यांची सर्वात मोठी चूक आहे. हलक्या कानाचा राजकारणी कधीही आपल्या पक्षाचा विस्तार करत नाही किंवा आपल्या समर्थकांची संख्या सुद्धा कधीच वाढवत नाही. भविष्यामध्ये अमितरावांनी आपले जे कान आहेत ते असे मजबूत ठेवावेत, कारण त्यांच्या आजूबाजूला असलेला जे आता कोंडाळा मी पाहतोय सातत्याने, हे कोंडाळा प्रत्यक्षात लोकांमध्ये जाऊन काम तर करत नाहीच नाही, लोकांचे प्रश्न सोडवत तर नाहीच नाही, परंतु गैरसमज निर्माण करून देणे, वातावरण दूषित करण्याचं काम ही मंडळी सातत्याने आपल्या स्वार्थासाठी करत आलेली आहे. त्यापासून अमित देशमुखांनी सावध राहायला पाहिजे. आणि आता अमित देशमुख हे latur जिल्ह्याचे नेते झालेले आहेत, त्यांना आता मराठवाड्याचा नेता व्हायचं आहे, त्यासाठी त्यांनी अगदी आजपासून तयारीला लागलं पाहिजे आणि कामाची सुरुवात केली पाहिजे. अमित देशमुख सहजासहजी माझ्यासारख्या पत्रकाराला कौतुकाची आणि अभिनंदनाची संधी गेल्या 15 वर्षात देत नव्हते, पण पहिल्यांदाच त्यांनी संधी दिलेली आहे त्यांच्या अभिनंदनाची आणि त्यांच्या कौतुकाची. त्यांनी latur लोकसभा मतदारसंघ अत्यंत ताकदीने लढून जिंकलेला आहे, त्याबद्दल अमित देशमुखांचं मनापासून अभिनंदन. भविष्यामध्ये त्यांनी आपल्या नेतृत्वाचा विस्तार वाढवावा यासाठीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एकाच धोत्रावर म्हातारं होऊ नये, धोत्राचे कारखानेच्या कारखाने उभे करावेत ही अपेक्षा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.